पुरती जाग आलेली नसते तेव्हा
खेड्यामध्ये
गावामध्ये खेड्यामध्ये टोपलीखाली टाकून ठेवलेल्या कोंबड्याला मात्र
डालून ठेवलेल्या डालून ठेवलेल्या
गाळून ठेवलेल्या मात्र हमखास जाग आलेली नसते.
ठेवलेल्या डालून ठेवलेल्या कोंबड्याला
डाळून ठेवलेल्या कोंबड्याला हमखास जाग आलेली नसते असते.
असते.
मात्र रात्रीच्या तीन साडेतीन पासून कुरेबाजून अनेक
रात्रीच्या तीन साडेपासून कुर्रेबाज अन
रात्री रात्री तीन साडेतीन पासून कुर्रेला अनेक नसते.
आपल्या कुर्रेबाज नखरेल अन नखरेल
नखरे तानाचे
तानांनी
आसंभूत भारत असं म्हणतं भारत
आसमंत आसमंत भरून
असं म्हणतो घालून टाकलेल्या टाकायला भारंभार कर करत प्रारंभ करत असतो.
टाकायला प्रारंभ
हळू
हळूहळू
हळूहळू या हळूहळू या तानाची तानांची संख्या वाढत जाते.
ता तानांची हां हां हां
सादाला प्रतिसाद दिला जाते.
हां हां
एक एक वस्तूवरीच्या एका वस्तीवरच्या एका वस्तीवरच्या कोंबड्याने बांग दिलेली की या.
एका वस्तीवरच्या बांग दिली
अजिबात जागतात आलेले जाग आलेली न नसते किंवा खेड्या खेड्यामुळे खेड्यामधले टोपल्याखालीले
जाग आलेली टोपलीखाली डालून
टोपलीखालीले डालून ठेवल्याले ठेवलेले कोंबड्याचे मात्र कोंबड्याला मात्र
ठेवलेल्या कोंबड्याला हमखास
हमखास जागतात आपल्या असते.
जाग आलेली असते.
रात्राच्या रात्रीच्या तीन साडेतीन पासून.
रात्रीच्या
तसेच नस तसेच
नच तो आपल्या
तो आपल्याला
कुर्रेबाज
कुरेबाग आणि
नखरेल
नखरे
तानांनी
पानाने
आसमंत
असं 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 म्हणतात भरून
आसमंत भरून टाकायला प्रारंभ करतो.
टाकायले प्रारंभ करतो असे.
पडदे भेटून हातात आलेले मूल मोठे होऊन बघता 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 पंख पसरून कधी उडायला सुरुवात करते तरी नाही, पण त्याची झेप तेव्हा सातासमुद्रापलीकडे जायला लागते, तेव्हा मात्र पुन्हा एकदा तुटणाऱ्या नात्याची वेदना असते.
प्रामाणिक
मोठ्याने जरा.
नाती
कोणतं वाचते? इथून वाचते. खरं तर दुसरा पॅरेग्राफ.
तर काही असे
हम्म बघू दे. इथून वाच ना, इथून वाच हे. हां,
खरे तर खरं तर
खरं तर माणूस
माणूस
जन्माला
जन्माला आहे
येतो
तो
तोच
तो मूळ
मुळी
मुखाची
कुणाचा
तरी मुलगा कुणाची तरी
कुणाची
तरी मुलगा
मुलगी
मुलगी कुणाची तरी भाऊ कोणाची तरी भाऊ कोणीची तरी बहान
कुणाचा तरी हम्म बहीण
बहीण कोणाची तरी तुम्ही
नातू.
नातू.
म्हणूनच
म्हणूनच
नात्याच्या
त्याच्या विविध
विणीशी त्याची
पाहायला पाहिजे.
प्रत्येक नात्याने अधिकाधिक मजबूत होत जाणारी ही नात्यांची वीण प्रत्येकाभोवती प्रत्येकाभोवती गुंफली जाते.
प्रत्येकाभोवती
एक एक नाव देत ती कधी जवळ जवळीक जवळीक साधते, अगदी एकमेकांबरोबर एक.
करांच्या
घंटांचा.
घंट्यांचा आवाज, नव
नवजात.
नवजात को कोकरांचा मध मधल्या पा पट्टीचा आवाज, स्व
पट्टीचा आवाज. स्वयंपाक.
स्वयंपाक कर करण्यात कर करण्यात करणाऱ्या आई मोर आईसमोर आठ आठवून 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 रडत बसणारा बसणाऱ्या.
करणाऱ्या.